श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शाकंभरी पौर्णिमेला करा अन्नपूर्णा देवीचे पूजन. तीन जानेवारी रोजी शाकंभरी पौर्णिमा या दिवशी केलेल्या एका पूजेने तुमच्या घरावर पैशांचा आणि धान्यांचा पाऊस पडेल. होय, अन्न व धान्यांची कमतरता भासू नये यासाठी अत्यंत फलदायी उपाय शाकंभरी पौर्णिमेला नक्की करा. ते म्हणजे अन्नपूर्णा पूजन. होय, तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शाकंभरी पौर्णिमा हा पवित्र असा दिवस आहे आणि या दिवशी अन्नपूर्णा देवीचे विशेष पूजन कसे करावे ज्यामुळे तुमचे घर नेहमी अन्नधान्यांनी घर भरलेले राहील, घरात आनंद नांदेल. चला तर मग आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करून बेल आयकॉन बटन लगेच प्रेस करा नवीन अपडेटसाठी. चला तर मग संपूर्ण जगाची जगज्जननी दुर्गेचे रूप म्हणजे शाकंभरी. तिला शंभर डोळे म्हणून शाकंभरी असे नाव पडले असे म्हणले जाते. त्याचबरोबर शाकंभरी देवीने मुख्यतः दुर्गमासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, ज्याने पृथ्वीवर खूप दुष्काळ आणि अज्ञात होतो. ऋषीमुनींना मदत करण्यासाठी ऋषीमुनींनी मदत करण्यासाठी आणि वेदांचे रक्षण करण्यासाठी हे रूप धारण केले, ज्यात ती भाज्या आणि फळांनी प्रकट झाली. आता आपण शाकंभरी पौर्णिमेला तर आपण देवीचे पूजन करतो, परंतु आपण अन्नपूर्णा देवीच्या रूपाचे सुद्धा स्मरण किंवा आराधना आपण करू शकता. आपण अन्नपूर्णा देवीचा नामजप करत आपण शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अन्नपूर्णा देवीच्या व देवीचं नामजप करत स्नान घालावे. आता अन्नपूर्णा देवीचे पूजन करताना कुंकुमार्चन करत नसाल तर अन्नपूर्णा देवीचा नामजप करत एक एक मूठभर तांदूळ देवीच्या चरणापासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हावे अथवा देवीचा नामजप करत देवीला कोणत्याही धान्याने स्नान घालावे व पौष महिन्यात अशा प्रकारे पौष पौर्णिमेला असे केल्याने देवी प्रसन्न होते. अन्नपूर्णा म्हणजेच देवी पार्वती आणि सर्व विश्वाला अन्न पुरवण्याचे काम करते म्हणून तिला अन्नपूर्णा म्हणतात. आता आपण शाकंभरी पौर्णिमेला पूजेमध्ये वापरलेले अक्षदा किंवा धान्य आपल्या घरातील इतर धान्यामध्ये कोठ्यामध्ये हे धान्य मिसळावे. यामुळे घरात धान्यांचा साठा नेहमी भरलेला राहतो. अशा प्रकारे श्रद्धा आहे. त्याचबरोबर याच दिवशी आपल्याला घरातील चूल, शेगडी, गॅस यांचे पूजन देखील करायचे आहे.
व घरातील भांडी व धान्यांच्या डब्यांची देखील हळदी कुंकू व अक्षदा वाहून पूजन करायचे आहे. यामुळे स्वयंपाकघरात नेहमी भरभराट राहते. आता शाकंभरी पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीचे पूजन केल्याने खूप लाभ होतात. जसे की घरात कधी अन्नधान्याची कमतरता भासत नाही, धनधान्याने घर भरलेले राहते, आर्थिक आर्थिक अडचणी दूर होतात, कुटुंबात सुख शांती समाधान नांदते, देवीच्या कृपेने उत्तम आरोग्य लागते. शाकंभरी दिवस हा अन्नधान्य समृद्धीचा असा हा शुभ दिवस मानला जातो. या दिवशी शाकंभरीने सर्व सृष्टीला अन्नदान करून रक्षण केले अशी ही पौर्णिम पौराणिक पौराणिक मान्यता आहे. म्हणूनच या पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने घरात अन्न व धान्याची कमी कधीच भासत नाही. यासाठी घरातील गॅस शेगडीसुद्धा पूजन करून घ्यावे. हळदी कुंकू लावून अक्षदा व्हावे, दिवा अगरबत्ती लावावी आणि अन्नपूर्णा देवीचे स्मरण करून मंत्र म्हणावे. या दिवशी पक्षाला धान्य टाकावे, गरजूंना अन्नदान करावे, गाईचा चार गाईला चारा द्यावा, अन्नदान करावे. या दिवशी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी जर अन्नदान वगैरे केलं, गरजूंना तुम्ही अन्नधान्य दिले तर खूप चांगले असते. या दिवशी केल्याने अन्नपूर्णा देवी प्रसन्न होते. आता या दिवशी म्हणजेच तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शाकंभरी प्रकट दिवस आहे. या दिवशी आपण अन्नाचा अपमान करायचा नाही, त्याला नावं ठेवायचे नाही, अन्न वाया घालवायचे नाही, स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवू नये, शेगडी किंवा गॅस ओट्यावर पाय ठेवून बसू नये. शाकंभरी देवीची पूजा करताना अन्नपूर्णा देवीची देखील पूजा केल्याने अन्नधान्याची कमतरता भासत नाही. त्याचबरोबर काही चुका करायच्या नाही. या दिवशी आपण चुकूनही केस, दाढी, नख हे कापायची नाहीत. आर्थिक परिस्थिती चांगली राहते, देवीची कृपा पिढ्यानपिढ्या राहते. याचबरोबर आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, प्रगतीसाठी शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री देवी लक्ष्मी आणि चंद्राची पूजा देखील आपल्याला करायची आहे व देवी लक्ष्मीला गोड खीर अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर चंद्राला देखील आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे, तो म्हणजे तांदूळ व दुधाची खीर अर्पण करायची आहे. हे तिन्हीही खूप चंद्राला प्रिय आहेत.
चंद्राशी संबंधित आहेत. यामुळे आपल्याला आपल्या यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र देखील बलवान होतो. यामुळे आपल्याला आपल्या जीवनात सुख समृद्धी वाढते. पौष पौर्णिमेला लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी खिरीचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे आपण अन्नपूर्णा देवीची देखील पूजा मनोभावे करायची आहे. अन्नपूर्णा देवी ही आपली जगज्जननी अशी आपल्याला अन्न देणारी अशी देवी आहे आणि तिचं आपण नामस्मरण जप करून हे आपल्याला तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शनिवारी ही पूजा आपल्याला मनोभावे ही पूजा करायची आहे. तर अन्नपूर्णा देवी ही एक पार्वती देवीचंच एक रूप आहे, जी अन्न आणि पोषणाची देवी आहे. आणि अन्न आणि अन्नदानाचे महत्त्व आपल्याला मी सांगितले आहे. ते म्हणजे अन्नपूर्णा देवीची जी आपण पूजा करणार आहोत ती आपण मनोभावे अशी करायची आहे. त्याचबरोबर तीन जानेवारी रोजीच आपल्याला रात्री जी पूजा करायची आहे आपल्या घराची भरभराट वगैरे होण्यासाठी व लक्ष्मी देवीला आपल्याला प्रसन्न करायचे आहे, त्याच्यासाठी रात्री एक दिवा लावायचा आहे व लक्ष्मी देवी व चंद्राची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे व त्यांना आपल्याला त्यांच्या आवडीचा असा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यांना अर्पण करून त्यांची पूजा करून त्यांचे दर्शन घ्यायचे आहे व सांगायचे आहे, नेहमी आमच्या पाठीशी राहा आणि घरात भरभराट अशी राहावी. अशा प्रकारे आपण तीन जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवारी पौर्णिमेला, शाकंभरी पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. जसं आपण शाकंभरी देवीची स्थापना पूजा करणार आहोत त्याचप्रमाणे आपण अन्नपूर्णा देवीची देखील पूजा वगैरे करायची आहे. ज्या गोष्टी ज्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत की अन्नपूर्णा पूर्ण देवीचं मनापासून तुम्ही सर्व काही पूजन केले तर नक्की याचा आपल्याला लाभ होणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Comments box.